माननीय आमदार प्रकाशरावजी आंबेडकर साहेब यांनी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या फंडातून आम्हाला जे आज ही निधी मंजूर करून दिलाय त्याबद्दल मी भुदरगड तालुका या तालुक्याच्या वतीनं अगदी आनंदाने मी त्यांचं हार्दिक हार्दिक असा आभार मानतो.
नमस्कार, मी सायली मराठे. सध्या आपण आहोत गारगोटी येथे. राज्य शासनाच्या सामाजिक विकास योजनेतून कोल्हापूर जिल्ह्यातील पहिलेच भुदरगड तालुका गारगोटी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या वास्तूचा पायाभरणी शुभारंभ आज या शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहेत. या शुभारंभ प्रसंगी राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश आबिटकर सर आपल्या सोबत उपस्थित आहेत. आपण पाहूयात त्यांच्या प्रतिक्रिया या प्रसंगी काय आहे.
भुदरगड तालुका हा आंबेडकरी चळवळीचं एक केंद्रबिंदू म्हणून जिल्ह्यामध्ये सातत्यानं अग्रेसर आहे. गेले अनेक वर्षे या चळवळीशी संबंधित असणाऱ्या सर्व समाज बांधवांची या ठिकाणी एक प्रशस्त अशा पद्धतीचं समाज बांधवांच्यासाठी बौद्ध मंदिर व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा होती. या सगळ्या अपेक्षांच्या पूर्ततेचा आनंद आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तमाम सगळ्या समाज बांधवांच्या चेहऱ्यावरती आज दिसतोय. हजारो लोकांच्या साक्षीनं या ठिकाणी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानं आम्हा सर्वांना ज्या पद्धतीने या ठिकाणी समाज मंदिरासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा निधी उपलब्ध करून दिला, त्या निधीमुळं या तालुक्यातल्या आंबेडकरी चळवळीच्या एकूण प्रगतीसाठी, विकासासाठी, प्रबोधनाच्या व्यासपीठ व्यासपीठासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचं गतिमान काम करण्याची सुरुवात आजच्या पायाभरणीच्या निमित्तानं झालेली आहे. त्याबद्दल तमाम सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या सर्व जनतेला मी शुभेच्छा.
जमा झाली आहे की प्रका आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी पाच कोटी रुपये म- मंजूर केलेले आहेत आणि त्याच्यासाठी हा पायाभरणी समारंभ आहे आणि विशेष विशेष याच्यातून त्यांनी पाच कोटी नि- निर्माण केलेलं आहे. आमचे बरेच दिवसाचे स्वप्न होते, तालुक्याचे होते, संपूर्ण समाजाचं होते, ते सा सार्थक त्यांनी केलेलं आहे.
तेच उद्देश ठरवून आम्ही गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आमची इच्छा होती. आम्ही तसं म्हटलं तर आमदार, समाज कल्याण मंत्री वगैरे सर्व आयुक्त जे देशाचं विभाजन किंवा देशाचं आयुक्त करणार म्हणजे नियोजन करणाऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा जाऊन भेटलो, पण आमचं काम झालं नाही. तरी सुद्धा या ठिकाणी आपल्या भुदरगड तालुक्याचे ज्येष्ठ आमदार प्रकाशरावजी आंबेडकर यांनी आपल्या भुदरगड तालुक्यात बौद्ध विहारासाठी पाच कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी भुदरगड तालुक्याच्या बौद्ध बांधवाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.